आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Solapur महानगरपालिकेच्या लेडीज सिंघम आरोग्य अधिकारी राखी माने यांनी गुजरातला जाणारा ब्लडमधला प्लाझ्मा तस्करी होत असताना तो टेम्पो सात रस्ता येथे पत्रकार मोहन थळंगे, तानाजी शिवशरण आणि मुस्ताक शेतसंदी यांनी पकडला आणि पोलीस स्टेशनला 112 नंबरला कॉल केला आणि त्या ठिकाणी पोलीस बोलावून तो टेम्पो सदर बाजार पोलीस स्टेशनला आणला गेला आणि त्यावेळेस महापालिकेच्या आरोग्य अधिकारी राखी माने यांना फोन करून त्याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. पत्रकारांची मोठी कामगिरी या ठिकाणी ठरली गेली, कारण पत्रकार हे समाजाचा चौथा स्तंभ असून तेच इमानदारीने काम करू शकतात. पत्रकारांमुळे अधिकाऱ्यांना बरीच अडचण होत आहे. तो टेम्पो जर पकडला नसता तर सोलापूरचे रक्त आणि प्लाझ्मा गुजरातला गेले असते हे लक्षात आले. राजकीय वरदहस्त असलेल्या अधिकाऱ्याने, पोलीस स्टेशनने कोणतीही कारवाई केलेली नाही, पण आरोग्य विभागाने शिताफीने तो प्लाझ्मा आपल्या ताब्यात घेऊन ॲम्ब्युलन्स बोलवली आणि त्यामध्ये सर्व प्लाझ्मा आपल्या ताब्यात घेऊन पुढील कारवाई करू असे आश्वासन पत्रकारांना दिले. या ठिकाणी पत्रकारांचा विजय आहे, त्याचबरोबर अधिकाऱ्यांचाही विजय आहे. केवळ पत्रकारांच्या सांगण्यावरून आणि सत्य परिस्थितीवरून सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या राखी माने यांनी सोलापूर हितासाठी काम करावे अशी सोलापूरकरांची अपेक्षा आहे.
तुम्ही अशा टेम्पोमधनं त्याच्यात काय क्वालिटी राहणार? ते प्लाझ्मा असो, PCM असो.
आम्हाला पटलं नाही, आम्हाला संशय वाटला म्हणून आम्ही अडवलो.
होय का?
आम्ही 112 फोन लावायला लावलं. हे रक्त चाललंय.
आणि अजून एक जण.
हे रक्त इथं आपल्याला मिळणार. तानाजी केशव शिवशरण.
डेंग्यूच्या आपल्या मच्छर प्रमाण वाढत चाललंय.
आम्ही पेशंटसाठी रक्तासाठी प्रयत्न करतो, पाय पडतो. तानाजी केशव शिवशरण, ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हाध्यक्ष.
आणि मोहन थळंगे.
These are life saving drugs, madam. हे कुठेही तस्करी किंवा अशा चुकीच्या गोष्टी होत नाही. आम्ही पण ते
आम्ही म्हटलं का तुम्हाला तस्करी करता?
हे लोकांनी ते असं हे करतात.
हे पहा, माझ्या सोलापूरच्या जनतेचं एवढंच म्हणणं आहे, आमचा प्लाझ्मा ब्लड कशासाठी स्टेटच्या बाहेर नको, सोलापूरच्याच बाहेर नको.
स्टेटच्या बाहेर जाऊ नये.
नाही, सोलापूरच्याच बाहेर नको. एक तर इथली लोक गरीब आहेत, त्यांना परचेस करणं प्लाझ्मा होत नाही, ब्लड विकत घेणं होत नाही. हा, तर तुम्ही काय आमच्या ह्याच्यात दुसऱ्या स्टेट बिलकुल नाही. तुम्ही सोलापूरच्या जनतेचा विचार करायचा. बाकी ते एफडीएच्या लोकांनी काय तुम्हाला परमिशन दिली ते आल्यानंतर आपण पाहूया.
2 मिनिट.
माझा तर ह्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे.
हा मॅम,
मॅडम.
2च मिनिट हा.